पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा धुमाकूळ झालेला आहे आणि याच प्रचारामध्ये शहरातील अनेक पक्षाचे उमेदवार आपला प्रचार अ, करत आहेत. त्यातच काळेवाडीमधील प्रभाग क्रमांक बावीस ड मध्ये आपल्याला एक वेगळं चित्र पाहायला मिळणार आहे आणि ते वेगळं चित्र म्हणजे गेली पस्तीस वर्ष शिवसेनेचे कट्टर समर्थक असलेले शिवसैनिक आपल्यासोबत असणार आहेत आणि आज त्यांनी अ, प्रभाग क्रमांक बावीस मधून अपक्ष उमेदवारी लढवताना अ, पाहायला मिळतात. त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आपण त्यांच्याकडे जाऊया. तर हे आहेत आपल्यासोबत अनिल सोनवणे, जे अपक्ष निवडणूक लढतात प्रभाग क्रमांक बावीस मधून. काय सांगाल की आज अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी, अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा नेमकं कारण काय?
अपक्ष कारण म्हणजे आहे ना की काळेवाडीमध्ये समस्या समस्या भरपूर आहेत. तर इथला जो न इथले जे नगरसेवक आहेत ना, एकदा निवडून आले की मला ते भेटतच नाही इकडं. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी आहे ना मी ठरवलंय की काळेवाडीमध्ये आहे ना आपण अपक्ष थांबायचं आणि मला रिक्षा चिन्ह भेटलेलं आहे, तर गोरगरिबांची सेवा करायची, त्यासाठी मी थांबलो. आणि मला समाजसेवेची आवड भरपूर आहे पहिल्यापासनं आणि मी भरपूर लोकांना आहे ना कुणाला लायसन काढून दे, कुणाला पस्तीस वर्षापासून समाजसेवा करतोय, कुणाला लायसन काढून दे, कुणाचे काही बी काम असून द्या, मी त्या मदतीला धावतो मी.
गेले गेले पस्तीस वर्ष समाज समाज
हा.
या ठिकाणी
प्रभागामधले काय आपल्याकडे त्यांच्याकडले जे अ, मदत अ, घेऊन येतात आणि त्यांची मदत घे- अ, ते करतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार पुढे घेणार आहोत त्यांची मदत कशी केली की. काय सांगाल की अ, सोनवणे साहेबांकडे तुम्ही ज्यावेळेस अ, मदत मागायला जातात?
सांगायचं तात्पर्य असं दादा की दादांनी गेले पस्तीस वर्ष या समाज कार्यासाठी खूप सेवा केली असं त्यांनी बोललेलं आहे. परंतु आम्ही ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले आहेत की लोकांचे जे छोटे मोठे का जे आहे अडचणी त्यांनी भरपूर सामान्य प्रमाणे भागवलेले आहेत. उदाहरणार्थ कोणाचं हॉस्पिटलचं कारण असू द्या, कोणाचं हॉस्पिटलमध्ये गरीब गोर गोरगरिबांचे जे पेशंट आहे त्यांचे बिल खूप वाढले प्रमाणात, तर अशा वेळेला आपल्याला ते पैसे पुरवण्यासाठी मग ते तिथे जाऊन त्यांचा जो परिचय देऊन काही होईल ती मदत करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण पाहतो की वीज ही सर्वांना खूप मूल्य आहे, तर वीज पुरवठा जवळजवळ जेवढ्या प्रमाणात आपल्याला हे करता येईल, सर्वांना प्रोव्हाइड करता येईल त्याप्रमाणे त्यांनी ते कार्य केलेले आहेत. आता त्यांचं ध्येय एकच आहे की आता मी आतापर्यंत जो सेवेसाठी सगळं उभं राहून सेवा केलेली आहे, पण त्याच्यातून मला आता मी स्वतः थांबून ह्या ज्या अडचणी कशा सोडवता येतील यासाठी तो मार्ग काढण्यासाठी रिक्षा चिन्हावरती अपक्ष थांबून निवडणूक लढण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि इथून पुढे आम्ही दादांच्या सोबतीने असेच राहू, कारण दादांनी जे कार्य केलेलं आहे स्वतः तळमळीने केलेलं आहे, त्यासाठी मी दादा दादांचे खरंच आभार मानतो.
एकंदरीत अ, पाहिलं तर अ, रिक्षा चिन्ह हे अ, त्यांनी का घेतले ते पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. अ, सोनवणे साहेब, अ, रि- रिक्षा चिन्ह जे घेण्याचं कारण हे का बरं घेतले तुम्ही?
रिक्षा चिन्ह घ्यायचं कारण म्हणजे ना, ही रिक्षा आता सध्या सगळ्यात स्वस्त आहे आणि लोकांना परवडतं. आणि मी निवडून आल्यानंतर एक वर्ष रिक्षा सगळ्यांना फुकट ठेवणार आहे काळेवाडीच्या विभागामध्ये. त्यांच्याकडून पैसे वगैरे काय नाही, अपंग हे सगळे.
सोनवणे साहेब म्हणतात की निवडून आल्यानंतर मी सर्वसामान्यांसाठी एक वर्ष तर रिक्षा अ, फुकट देणार आहे. पण आपल्यासोबत काय आणखी अ, अ, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की काय सांगाल की नेमकं अ, सोनवणे साहेबांचा कार्यकाळ कसा आहे, त्यांची जी लोकप्रियता आहे, काय वाटतं तुम्हाला?
सोनवणे, अनिल सोनवणेची लोकप्रियता भरपूर आहे. लोकांच्या समस्येसाठी तो नेहमी धावून जात असतो आणि लो- गोरगरिबाचे काम असतात, दवाखान्याचे म्हणा, <clears throat> शाळेचे म्हणा, पाणीचे समस्या म्हणा, लाईटीच्या समस्या म्हणा, हे ते भरपूर वेळ आहे ना लोकांच्या पुढे पुढे करून आहे ना ते समस्या सोडवण्यात अग्रेसर असतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांना <clears throat> सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
नागरिकांचं म्हणणं तर आहे की त्यांच्या पाठीशी आम्ही अ, खंबीरपणे साथ देणार आहोत आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणणार असा कार्यकर्त्यांचा विश्वास वाटतोय. आपल्यासोबत आणखी अ, सोनवणे साहेबांचे समर्थक आहेत, त्यांच्याकडून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल सोनवणे साहेबांबद्दल?
सोनवणे साहेब अ, एक चांगला माणूस आहे आणि गरीब माणूस आहे, जेणेकरून अनेक पेशंट असतील त्यांची पण ते सेवा करतात. एखादी गरोदर स्त्री असेल त्यांना पण त्यांनी अनेक अ, प्रकारे सोडलेले आहे. वायसीएमला कोणाचा ह- एखादा ऍडमिशनचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा कसलाही बी छोटा मोठा एखादा शंभर दोनशे कोणाकडे नसले तर ते म- असं अनोळखी व्यक्ती समजत नाही, ते स्वतःच्या घरातला समजतात. एखादं सिरियस असेल, कोणी एखाद्याचे वारलेलं असेल एखादं, तरी पण ते स्वतः घेऊन जातात आणि पैसे पण मागत नाहीत, असे सोनवणे साहेब आहेत. आणि असं जर दिलदार व्यक्तिमत्व सर्वसामान्यांचा प्रश्न मांडतो, प्रत्येकाचा अं, घरातला माणूस आहे आणि बाकीचे नगरसेवक आहेत, पाच सहा वर्ष पुन्हा येत नाहीत. मग आपले जे छोटे मोठे प्रश्न असेल त्यांच्यापर्यंत आपण मांडले जायला पाहिजेत. आणि रिक्षा चिन्ह असं आहे की सर्वसामान्यांच्या आटोक्यात आहे की प्रत्येक माणूस रिक्षामध्ये बसू शकतो, असं डायरेक्ट फोर व्हीलर घेऊ शकत नाहीये. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी रिक्षा पण एक चांगलं चिन्ह आहे. आणि सोनवणे साहेब अं, ह्यांना मला वाटतंय की प्रत्येकाने त्यांच्या रिक्षा चिन्ह.
सर्वसामान्याची जाण असणारे शिवसैनिक म्हणजेच अनिल सोनवणे आहेत असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणखी आपण अ, जाणून घेणार आहोत की काय अशी काय व्यक्तिमत्व आहे सोनवणे साहेबांना?
मी अनिल शेठ आमचे यांना मागील पंधरा ते वीस वर्षापासून ओळखतो. लहानपणापासून मी त्यांच्यापाशी कामाला आहे. मी शाळेत जात असतानापासून त्यांच्या दुकानात काम करतोय. मी लहानपणापासून त्यांना सर्वसामान्य जनतेसाठी झटताना बघितलंय. लोकांचे रेशन कार्डचे काम असू द्यात किंवा आधार कार्डचे काम असू द्यात, पॅन कार्डचे काम असू द्यात, ड्रायव्हिंग लायसन्सचे काम असू द्यात, अशी बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत आणि भरपूर लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. आणि आता एक पाच सहा वर्षापासून त्यांनी स्वतःच्या वापरासाठी रिक्षा घेतलेल्या आहेत. तर घरी जाताना येताना जे पण प्रभागातले लोक दिसतील त्यांना ते फुकट प्रवास करवतात आपल्या रिक्षातून. आणि मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, आमच्या प्रभागातील मी पंधरा वर्षापासून बघितलेलं आहे की त्यांच्या स्वतःच्या चप्पलचं पण दुकान आहे. त्या चप्पलचा व्यवसाय करत असताना पण भरपूर लोकांना, गरीब लोकांना ते मदत करतात. आणि आतापर्यंत कमीत कमी शंभर ते दीडशे मुलं त्यांच्या दुकानात काम केलेले आहे. त्यांनी त्या मुलांना चांगल्या प्रक- प्रकारे सांभाळले, त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स काढून दिलेले आहेत. आणि माझ्यासारख्या सामान्य मुलाला पण त्यांनी आज स्वतःच्या पायावर उभं करायचं केलेलं आहे. आणि माझ्यासारखे अनेक बरेच लोक आहेत ज्यांना त्यांनी मदत केलेली आहे, रिक्षा नवीन घेऊन दिलेले आहेत. मी विनंती करतो आपल्या प्रभागाच्या विकासासाठी आमचे अनिल शेठ प्रभाग निवडून आल्याच्या नंतर प्रभागातील जे काही समस्या असतील, रोड असू, ड्रेनेज असू, लाईट असू किंवा पाण्याची टाकी असू, पोलीस चौकी असो किंवा तुम्हाला सांगतो आमच्या काळेवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल नाहीये, ते सर्व कामं आम्ही करायचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही आमची जी निशाणी आहे ऑटो रिक्षा, त्याला भरपूर मतांनी मतं द्या आणि अनिल शेठला आमच्या विजयी करा.
सर्वसामान्यांची जाणीव काय असते आणि तळागाळात राहून ते सामान्य जनतेच्या प्रश्न कसे सोडवले जातात हे अनिल सोनवणे यांना माहिती आहे. म्हणूनच कार्यकर्ते आणि अनिल सोनवणे हे नागरिकांसाठी आवाहन करतात की एकदा सर्वसामान्य माणसाला निवडून दिल्यानंतर सर्वसामान्य माणसांची कशी कामं होतात ते मी दाखवून देणार आहे. आणखी आपल्यासोबत काही त्यांचे समर्थक आहेत, त्यांचे कोणी जाणून घेणार. काय सांगाल अजून अनिल साहेब?
हा नमस्कार, मी योगेश बोरसे. अनिल सरांना मी गेल्या दहा वर्षापासून ओळखतो. ते एक सामान्य कार्यकर्त्यापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. अनेक गोरगरीब लोकांना ते मदत करतात आणि निस्वार्थ भावनेने ते मदत करतात. जरी रस्त्याने जाताना कोणी गरीब माणूस दिसला तरी त्याला रिक्षाने बसून घेतात, त्याच्याकडून भाडे सुद्धा घेत नाही. आणि जे काही नवीन लोक इथं काळेवाडीमध्ये उद्योगासाठी येतात त्यांना ते भाड्याने समजा रूम असेल किंवा समजा ऑफिस असेल ते मिळून देतात. त्यांच्याकडून एकही रुपयाचं ते कमिशन घेत नाही. अशा निस्वार्थी माणसाला निवडून देणं हे लोकांचं कर्तव्य आहे. आणि त्यांनी या काळेवाडी विभागामध्ये भरपूर लोकांना मदत केलेली आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे. माणूस मनाने खूप चांगला आहे अशा हक आणि आपला हक्काचा माणूस आहे आणि अशा आपल्या हक्काच्या माणसाला निवडून देण्यासाठी लोकांनी पुढे येणे गरजेचं आहे.
मी अनिल सोनवणे, प्रभाग क्रमांक बावीस मधून अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी ऑटो रिक्षा आहे. प्रभागातील नागरिक नागरिकांना येणाऱ्या पंधरा तारखेला ऑटो रिक्षा ह्या चिन्हासमोर बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा करा ही नम्र विनंती.